तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ह्या साईडला मुली नाचतायत, तर आपण तिकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण तिकडे जाऊया, या साईडला मुली आहेत. तर चला तर मग हा ब्लॉग चालू करतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मागच्या साईडला मुली नाचतायत, तर त्या साईडला आपण जाऊया आता. या साईडला सर्कल केलं बघा, मला आज जाऊ दे ना असं ते चांगलं.
अष्टविनायक दर्शन घेऊ, लालबाग पुण्याचा गणपती पाहू. अष्टविनायक दर्शन घेऊ, लालबाग पुण्याचा गणपती पाहू. रत्नागिरी आणि रायगडला जाऊ, दर्शन घेऊन गावाला येऊ. घरच्या देवाला निरोप शेवटी, घरच्या देवाला निरोप शेवटी प्रेमान द्यायचं. दोघ जोडीनं गोडीनं गाणं आवडीनं गायाचं. दोघ जोडीनं गोडीनं गाणं आवडीनं गायाचं. गणाला रंग चढेना, तुझ विना आम्हा चैन पडेना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती साक्षात करता मला घडेना. सांगाया स्वप्नात यावो पुढे ना. रामचंद्राचं गोड गोड गाणं, रामचंद्राचं गोड गोड गाणं ऐकत रायाचं. दोघ जोडीनं गोडीनं गाणं आवडीनं गायाचं. दोघ जोडीनं गोडीनं गाणं आवडीनं गायाचं.
बाय बाय, एक मिनिट हा.
निरोप सांग माझ्या लाडक्या आईला. अष्टमीच्या सणाला ताई मला नेयाला. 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 मनात मोरना चकोर मोरकाय पिसारा फुलवितो. मनात मोर काय चकोर मोर काय पिसारा फुलवितो. मनात मोरना चकोर मोरकाय पिसारा फुलवितो. मनात मोर काय चकोर मोर काय पिसारा फुलवितो. एवढा निरोप सांग माझ्या लाडक्या भाऊला. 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 गणपतीच्या सणाला भाऊ या मला नेयाला. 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 मनात मोरना चकोर मोरकाय पिसारा फुलवितो. मनात मोर काय चकोर मोर काय पिसारा फुलवितो. मनात मोरना चकोर मोरकाय पिसारा फुलवितो. मनात मोर काय चकोर मोर काय पिसारा फुलवितो. शबो शबो करतो या ड्रिंक ड्रिंक खातो या चार्जिंग, तरुण पिढीला पडली भुल. नवीन भूते जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप आलं. नवीन भूते जन्माला आलं, इंटरनेट
करतोया ड्रिंक ड्रिंक खातोया चार्जिंग. करतोया ड्रिंक ड्रिंक खातोया चार्जिंग. तरुण पिढीला पडली भुल. नवीन भूते जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप आलं. नवीन भूते जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप आलं.
रात्री कोथळीत लपून करतात चॅटिंग, पोरीला पोरं लावतात सेटिंग.
पोरीला पोरं लावतात सेटिंग. पोरीला पोरं लावतात सेटिंग.
बघावं तेव्हा फोनवर वेटिंग, गावाबाहेर करतात भेटी.
गावाबाहेर करतात भेटी. गावाबाहेर करतात भेटी.
चित्र विचित्र व्हिडिओ चित्र विचित्र व्हिडिओ फोटो बघतात डोळे फाडून फाडून. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप वालं. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप. चार चौकात हे कधीच नसतात, एकटेच कोपऱ्यात बसलेले दिसतात. वेड्यासारखे हसताना दिसतात, तरुणी पोरे इथेही फसतात. एकीला हाय हाय दुसरीला बाय बाय, एकीला हाय हाय दुसरीला बाय बाय. गुलू गुलू जानू बोल, नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप वालं. नवीन भूत हे जन्माला आलं, इंटरनेट फेसबुक व्हॉट्सअप वालं.
तर मित्रांनो, पोरींचा पण नाच बघितलाय आपण. सांगताय काय, त्या मागाशी पोरी बोलायला लागल्या, जेव्हा व्हिडिओग्राफर दिसतो ते एकदम सुरळीत नाचतात, म्हणून आपल्याला जायला लागतं. काय सिस्टमॅटिक वाटतं ना, आलं.
तेव्हा आलं आलं आली.
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लवकर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.